मंडळी, नऊ आणि दहा तारीख उलटून गेली, आज बारा तारीख आहे. कृती समितीच्या नेत्यांनी असं म्हटले होते की नऊ आणि दहा तारखेला एस टी कर्मचाऱ्यांची दखल नाही घेतली तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलने चालू करू.
की नऊ आणि दहा तारखेला आझाद मैदानावर आम्ही आमच्या राज्य सरकारला भावना पोहोचवतोय. जर आमच्या भावना ओळखून आमचा राज्य सरकार एवढं वेतन जर झालं नाही तर नऊ ऑगस्टला क्रांती दिनापासून आम्ही राज्यभर कृती समितीच्या वतीनं आंदोलन करू आणि ते आंदोलन करताना सरकारची पळताभुई थोडी होईल अशा प्रकारचं ते आंदोलन होईल, हाच इशारा मी आपल्या माध्यमातून सरकारला देतो.
महत्त्वाची अपडेट अशी की एस टी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वीज कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पगारवाढ करण्यात यावी, यासाठी योगेश केदार प्रवक्ता शिवसेना यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिले. त्यासोबतच कृती समितीच्या या धरणे आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून चांगला पाठिंबा मिळत होता, परंतु हे आंदोलन आता पुढे कोणते धोरण घेणार हे बघणं फार महत्त्वाचं आहे.
मोठं आंदोलन राज्यभर करण्याची तयारी नऊ ऑगस्ट पासून एस टीचे कर्मचारी एस टी बंद करू शकतील, ही परिस्थिती येऊ नये.
एका एस टी कर्मचाऱ्याने या कृती समितीच्या नेत्यांवर बोलताना असे म्हटले की यांच्या सर्वांच्या श्रेयवादामुळेच एस टी कर्मचारी भिकारी राहिला आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देताना रोहित पवार तसेच नाना पटोले हे दोन्ही आमदार येऊन या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला.
पण या सरकारमध्ये तुम्ही कितीही आंदोलन केलं, कितीही डोकं फोडलं तरी या सरकारला आपलं कुठेही काही पडलेलं नाही.
त्यासोबतच ते आंदोलनामध्ये असे म्हटले की तुमचा पगारवाढीचा मुद्दा आम्ही विधानसभेमध्ये मांडू.
आणि उद्या हा विषय शंभर टक्के आम्ही अधिवेशनात मांडू असा शब्द या ठिकाणी देतो.
मंडळी, सोशल मीडियावर सध्या ही पोस्ट खूप व्हायरल होत आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे की एस टी आणि जिल्हा परिषदेच्या शाळा या दोन गोष्टी वाचवा, कारण या दोनच गोष्टी गरिबांच्या राहिल्या आहेत. कोणतीही श्रीमंत व्यक्ती एस टीने प्रवास करत नाही आणि कुठल्याही श्रीमंत व्यक्तीची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत नाहीत. त्यासोबतच एस टी कष्टकरी जनसंघाच्या संघटनेसोबत एस टी महामंडळाच्या वतीने व्यवस्थापकीय संचालक यांच्या अध्यक्षतेखाली चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता बैठक आयोजित करण्यात आली. एस टी कष्टकरी जनसंघाने विविध सोळा मागण्या मागितल्या होत्या.
परंतु कष्टकऱ्यांनो सातवा वेतन आयोग आजच देऊन टाकला, ते बी लिखित कोर्टात. लक्षात घ्या.
काल संपूर्ण महाराष्ट्रात एस टी कर्मचाऱ्यांचा पगार लवकर व्हावा म्हणून निदर्शने करण्यात आले.
जून महिन्याचा पगार रखडलाय. कर्मचाऱ्यांच्या पगार आणि खर्चासाठी राज्य सरकारकडे पैसे मागितलेले आहेत.
एस टी कर्मचारी शांत नाहीत. एस टी कर्मचारी आता खूप आक्रमक झालेले आहेत.
परत एकदा विनंती करतो की काही करा, एस टी कर्मचाऱ्याचा पगार वाढला पाहिजे, अन्यथा या सरकारला त्यांची योग्य जागा दाखवल्याशिवाय हा एस टीचा कर्मचारी हा शांत राहणार नाही. लक्षात घ्या, आम्ही शांत आहेत, संत नाही. अनेक वेळा सांगितलं.
सध्या एक सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे, त्यामध्ये अखेर घात झाला असे लिहिलेले आहे. संयुक्त कृती समितीतून सत्ताधारी पक्षाची राष्ट्रीय कर्मचारी सेना, शिंदे गट व पडळकर यांच्या संघटनेने पळ काढलाय. हे किती खोटे आणि किती खरे हे अजून कृती समितीच्या नेत्यांनी सांगितलेले नाही. सेवाशक्ती संघर्ष या संघटनेकडून एकादशी दिवशी संपाचा इशारा देण्यात आला. आटपाडी डेपो पूर्णपणे बंद राहणार आहे.
आज आम्ही सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ऐन आषाढ एकादशी दिवशी आम्ही एस टी कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्रभर संप घोषित केलेला आहे.
आर्थिक अडचणीतून पगार लवकर झाला नसल्यामुळे एका एस टी कर्मचाऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला. काही एस टी कर्मचारी त्यांचे मत मांडताना असे म्हणत आहेत की विमानमधून मुख्यमंत्र्यांना व्यवस्थित ऐकू आले नसेल, त्यांना वाटलं टावरवर चढला म्हणजे तो वीज कर्मचारी आहे की काय, म्हणून त्यांनी वीज कर्मचाऱ्यांचा पगार वाढवला. मुख्यमंत्र्यांना समजून सांगायला पाहिजे, टावरवर चढलेला तो एस टी कर्मचारी होता, वीज कर्मचारी नाही. ही पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होती. नाना पटोले एस टी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलनाला पाठिंबा देताना असे बोलले की एस टी महामंडळ बंद करायचं काम हे सरकार करत आहे.
आपलं हे सगळ्या गोरगरिबांसाठी चालणारं हे महामंडळ, एस टी महामंडळ हेच बंद करायचा प्रयत्न हे लोक करतात आहे.
रोहित पवार एस टी कर्मचाऱ्यांसाठी अधिवेशनामध्ये शंभर टक्के पगारवाढीचा मुद्दा मांडतो असे आश्वासन दिले.
आणि उद्या हा विषय शंभर टक्के आम्ही अधिवेशनात मांडू असा शब्द या ठिकाणी देतो.
मंडळी, या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर दिनांक नऊ ऑगस्ट चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एस टीचं चाक थांबेल.